सस्नेह निमंत्रण. गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड कोपरगावच्या पन्नासव्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विविध प्रकल्पांचा शुभारंभ आणि कर्मचारी नवीन घरकुले बांधकामाचा पायाभरणी शुभारंभ. शुभ हस्ते सन्मान्य नामदार श्री हरिभाऊजी बागडे नाना, सन्मान्य राज्यपाल राजस्थान. कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, मंत्री जलसंपदा महाराष्ट्र राज्य. प्रमुख उपस्थिती सन्माननीय कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब, सन्माननीय मिनेश शहा साहेब, चेअरमन राष्ट्रीय डेअरी विकास बोर्ड, वैजापूरचे सन्माननीय आमदार रमेशजी बोरनारे, कोपरगावचे सन्माननीय आमदार आशुतोषजी काळे, नेवाशाचे सन्माननीय आमदार विठ्ठलरावजी लंघे, पारनेरचे सन्माननीय आमदार काशीनाथजी दाते, संगमनेरचे सन्माननीय आमदार अमोलजी खताळ. कार्यक्रम सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा वाजता. ठिकाण संघाचे कार्यस्थळ सहजानंदनगर, कोपरगाव. आपले विनीत राजेश नामदेवराव परजणे पाटील, चेअरमन, तसेच व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक मंडळ तसेच दूध उत्पादक गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोपरगाव.